आवळ्याच्या झाडाचे आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अत्यंत पवित्र आणि आरोग्यदायी अशा झाडाबद्दल, आवळ्याच्या झाडाबद्दल. हिंदू धर्मात आवळ्याला केवळ एक झाड नव्हे तर देवतांचा निवासस्थान मानलं गेलं आहे. आवळ्याचे धार्मिक महत्त्व आपल्या शास्त्रांनुसार भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी हे आवळ्याच्या वृक्षात वास करतात. म्हणूनच आंवला नवमी, ज्याला अक्षय नवमी म्हणतात, या दिवशी आवळ्याची पूजा केल्यास अक्षय पुण्य, दीर्घायुष्य आणि संपत्ती प्राप्त होते. कार्तिक महिन्यातील शुक्ल नवमीला आवळ्याच्या झाडाखाली बसून विष्णूची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या झाडाखाली जेवण करणं म्हणजे स्वर्गीय पुण्य मिळवणं असे सांगितले गेले आहे. घरात आवळ्याचे झाड ठेवणे. मित्रांनो, अनेकांना प्रश्न पडतो की आवळ्याचे झाड घरात ठेवावं का? जर तुम्ही गुरुवारी रोप आणलं असेल तर ते अत्यंत शुभ आहे. गुरुवार हा गुरु आणि विष्णूचा दिवस असल्याने त्या दिवशी रोप आणल्याने घरात सकारात्मक ऊर्जा आणि सौभाग्य येतं. परंतु आवळा मोठं झाड असल्याने घराबाहेरील बागेत लावणं अधिक चांगलं. बागेत लावण्याची योग्य वेळ, जेड आणि दिशा. आवळा लावताना काही नियम लक्षात ठेवावेत. लावण्याचा सर्वात शुभ दिवस म्हणजे गुरुवार. तसेच पुष्य, पुनर्वसू किंवा अनुराधा नक्षत्रात लावलेले झाड आयुष्यभर शुभ फळं देते. झाड लावताना पूर्व किंवा उत्तर दिशेला लावावे, कारण त्या दिशेने सूर्यप्रकाश आणि देवत्वाची ऊर्जा मिळते. आवळ्याच्या झाडाचे फायदे. आवळ्याचे झाड फक्त धार्मिकच नव्हे तर आयुर्वेदिकदृष्ट्याही अत्यंत उपयुक्त आहे. त्याचे फळ म्हणजे आवळा, जो व्हिटॅमिन सी, आयर्न आणि अँटीऑक्सिडंट्सने परिपूर्ण असतो. तो शरीरातील दोष संतुलित करतो, त्वचा उजळवतो, केस मजबूत करतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. म्हणूनच म्हणतात, एक आवळा दररोज, आजार राहतो दूरच रोज. आध्यात्मिक दृष्टिकोन यातून बघितले तर आवळ्याच्या झाडाखाली बसून ध्यान केल्यास मन स्थिर होतं. यामुळे सात्विक विचार, शांतता आणि लक्ष्मी प्राप्तीची ऊर्जा निर्माण होते.
शास्त्र सांगतं, आवळ्याच्या वृक्षाखाली केलेलं एक वंदन म्हणजे हजार देवतांच्या पूजे इतकं पुण्य. म्हणून घरात हे झाड ठेवल्याने घरातील वाद मिटतात, धनवृद्धी होते आणि रोग कमी होतात. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही आवळ्याचं झाड लावलं असेल किंवा लावणार असाल तर ते नुसतं एक रोप नाही, ते तुमच्या घरातल्या समृद्धीचं आणि आरोग्याचं प्रतीक आहे. गुरुवारी श्रद्धेने आणि स्वच्छ मनाने त्याची पूजा करा आणि त्याला प्रेम द्या. नेहमी लक्षात ठेवा की जिथे आवळा तिथे आरोग्य, सौभाग्य आणि विष्णूचा आशीर्वाद.